नमस्कार, मी राज पोखरकर आणि आपण पाहतात Pune prime news twenty four. आज आपण भेट घेतोय अवसरी पिंपळगाव जिल्हा परिषद गटातील तुतारी चिन्हावरील उमेदवार प्रशांत भाऊ अभंग यांची. यांच्यासोबत विकास, लोकांच्या भावना आणि या निवडणुकीमागचं खरं वास्तव आज आपण जाणून घेणार आहोत. तर या पाहूया. नमस्कार भाऊ.
नमस्कार.
प्रशांत भाऊ, मागच्या काळात या गटात कोणती कामे झाली नाहीत असं तुम्हाला वाटतं?
नाही, कोणती कामं झाली नाहीत आणि कोणती झालेली आहेत यावरती मी कधी चर्चा करत नाही. मी कोणती कामं करायची यावरती मी चर्चा करतो. सगळ्यात महत्त्वाचे माझं बोलणं कमी आणि काम करणं जास्त आहे हा माझा स्वभाव आहे आणि त्या स्वभावाप्रमाणे मी मी जे काही कामं करणार आहे त्यावरती मी नक्की चर्चा करेन तुमच्याबरोबर.
निवडून आलात तर पहिली तीन प्राधान्याची कामं कोणती असतील?
निवडून आल्यानंतर मुख्य का प्राधान्याचे कार्य कामं हे असतील का लोकांच्या ज्या मूलभूत गरजा आहेत. गरजा काय मूलभूत गरजा? रस्ते, पाणी, शिक्षण, आरोग्य ह्या अशा अनेक अशा अनेक प्रकारच्या मूलभूत गरजा मला मी त्यावरती काम करणार आहे.
गावात फिरताना म्हणजे असं सहज फिरताना तुमच्याकडे लोक प्रामुख्याने कोणत्या गोष्टीची तक्रार करतात?
नाही, लोक माझ्याकडे तक्रार करण्यापेक्षा लोकांमध्ये खूप आनंद आहे माझ्याबद्दल का कधी ना कधी राजकारणामध्ये एक चांगलं व्यक्तिमत्व येत आहे का ज्यांनी आजपर्यंत फक्त समाजसेवाच केलेली आहे, समाजाच्या लोकहितासाठीच हा माणूस झगडलेला आहे. पण लोकांमध्ये मी ज्या राजकारणामध्ये प्रवेश केलेला आहे त्याच्यामुळे लोकांमध्ये खूप आनंद आहे आणि लोकांना खात्री आहे की इथून पुढे लोकांच्या तक्रारी राहणार नाहीयेत, कारण ते सोडवण्याचं काम मी करणार आहे.
या निवडणुकीत लोकांचा मूड कसा आहे? बदल हवा आहे का त्यांना?
शंभर टक्के बदल हवा आहे, कारण लोक प्रस्थापित लोकांना कंटाळलेली आहेत म्हणून त्यांना शंभर टक्के बदल हवा आहे. त्यांच्या पुढे एक चांगला व्यक्ती उभा आहे म्हणून लोकांना बदल हवा
तुतारी चिन्हावर निवडणूक लढवण्यामागचा तुमचा निर्णय काय होता?
आहे. हा तुतारी चिन्ह लढवण्याचा माझा निर्णय म्हणण्यापेक्षा आंबेगाव तालुक्यामध्ये गेले कित्येक वर्ष काही गोष्टीची असंतोष पसरलेला आहे. मग असंतोष काय का प्रस्थापित लोकांना लोक कंटाळलेली आहेत. मग प्रस्थापित लोकांना समोर आव्हान कसं निर्माण करायचं म्हणून मग एक तीन पक्षीय बैठक झाली या तालुक्यामध्ये, का ती एक राज्यामध्ये एकमेव असा तालुका आहे का त्या तालुक्यामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार साहेबांचा पक्ष असेल, शिवसेना बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष असेल आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचा पक्ष असेल, हे तिन्ही पक्ष मिळून यांनी एकत्र येऊन एक विचार करून यांनी एक एक प्रत्येका ठिकाणी एक उमेदवार दिलेला आहे.
तुम्ही गाव भेट दौरे करत असताना लोकांचा प्रतिसाद तुम्हाला कसा मिळतोय?
आता तुम्ही तुमच्या चॅनलवरून दाखवता, अनेक चॅनल असे आहेत का, अनेक पत्रकार बंधू आहेत माझे का ते त्यांच्यावर का मला भरभरून इतका प्रसन्न होतं, प्रत्येक ठिकाणी मला औक्षण केलं जातं, आनंदाने बोललं जातं, माता भगिनींच्या चेहऱ्यावर इतका आनंद उसळतो का कधीतरी आपल्याला आपल्या मनात असलेला एखादा भावाचं स्थान असलेला माणूस का आपल्याला आज काम करण्यासाठी मिळतोय, त्यामुळे मला खूप मोठा प्रतिसाद असा मला मिळतोय.
लोक फ्रंटला यायला का नाही बघते?
नाही, त्यावरती मी असा भाष्य करणं चुकीचं होईल, पण लोकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. यांची ज्या प्रस्थापित लोकांकडे सहकारी संस्था आहेत, ज्या प्रस्थापित लोकांकडे शासनाची काही व्यवस्था आहे, मग त्या लोकांच्या पुढे येऊन लोक काम करायला घाबरतात. लोकांना ज्या काही गोष्टी करायच्या त्या गोष्टी ते करणारच आहेत, <clears throat> परंतु या सगळ्या गोष्टी त्यांच्या समोर प्रस्थापितांकडे असल्यामुळं ज्या सहकारी संस्था म्हणालो, ज्या काही शासनाचे अधिकार म्हणालो, त्या समोरच्या लोकांकडे असल्या कारणाने ते लोक जरा भीतीच्या वातावरणात आहेत.
तुम्ही तीन पक्ष एकत्र येऊन युती करून ही निवडणूक लढवत असताना तुम्हाला याचा फायदा कशा प्रकारे होईल?
मी मगाशी सांगितलं का तीन पक्ष यासाठी एक एकत्र आले कारण प्रस्थापित लोकांना लोक कंटाळलेले, कुठेही कुठल्याही प्रकारच्या चांगल्या पद्धतीने व्यवस्थित असं काम झालेलं नाहीये. आणि मग ते जर काम करायचं असेल, जर आंबेगाव तालुक्यामध्ये जर समजा भीती विरहित वातावरण निर्माण करायचं असेल तर आपण तिघजण एकत्र असे पर्याय नाही, म्हणून आपण तिघे एकत्र येऊ आणि सगळ्या लोकांच्या लोकहितासाठी काम करणाऱ्या उमेदवारांना संधी देऊ असं लोकांनी त्यांनी ठरवलं आणि त्यांनी आमच्यासारख्या साध्या कार्य सामान्य कार्यकर्त्याला उमेदवारी दिली.
या भागातील तरुण बेरोजगारीला तुमची भूमिका काय आहे?
मी अनेक माझ्या भाषणातून म्हणा का माझ्या मुलाखतीतून मला सांगितले, मी तरुणांवरतीच फार मोठा फोकस करतोय, कारण हे आपलं भविष्य आहे. हे जर भविष्य घडलं तरच आपले कुटुंब घडणार आहे, आपला समाज घडणार आहे, लोकहिताची कामं घडणार आहेत. म्हणून रोजगाराबाबत जर तुम्ही मला प्रश्न विचारला, मी लोकांना, मुलांना व्यवसाय विमुख वळवण्याचं काम करणार आहे. इथून पुढच्या ती काळाची गरज आहे.
महिलांसाठी कोणती ठोस कामं करायला हवी असं तुम्हाला वाटतं, ज्यांनी ते स्वतः स्वबळावरती पुढे जातील?
महिलांसाठी तर माझी योजना फार मोठी आहे, कारण या योजनेमध्ये मी महिलांना गृहनिर्माण व्यवसाय कसे करावेत हे याचं पूर्ण ज्ञान देऊन तो व्यवसाय उभारण्यासाठी खूप मोठी मदत करणार आहे.
तुमचं काम जनतेला कसं मोजता येईल?
माझं काम जनतेला कसं मोजता येईल ही जनताच ठरवेल, कारण माझ्या स्वभावानुसार मी बोलतो कमी, काम चांगलं करतो, जास्त करतो, त्याच्यामुळं ते जनताच मोजेल माझं काम.
तुमच्याकडून लोकांना नेमकं वेगळं काय पाहायला मिळेल?
लोकांना वेगळं आजपर्यंत कुठलंही व्हिजन न घेता जी जी कामं झालेली आहेत ती लोकांना पाहायला मिळेल. लोकांना पाहायला मिळेल का <clears throat> या गटामध्ये, या पंचक्रोशीमध्ये जी जी विकास कामं झालेली आहेत ती आपण नक्की स्वतः ग्राम ग्रामस्थांनी, लोकांनी स्वतः <clears throat> कशी करून घ्यायची हे लोकांना मी ज्ञान देणार आहे आणि तेच लोकांना पाहायला मिळेल.
पुढील पाच वर्षासाठी कसा विकास व्हावा? पुढील पाच वर्षानंतर तुम्ही निवडून आले, ते पाच वर्ष लोकांना कसे जातील?
मी खात्रीशी सांगतो, मी जे पाच वर्षामध्ये काम करणार आहे त्याच्यानंतर येणारे अनेक वर्ष लोकांसाठी खूप आनंदात जाणार आहेत, हीच माझी खात्री आहे.
जर उद्या निवडून आलात तर जनतेला पहिला मेसेज काय द्याल?
निवडून आल्यानंतर मी जनतेला मेसेज देण्यापेक्षा मी लोकांमध्ये जाणार आहे, जनतेमध्ये जाणार आहे. मी स्वतः आज जसा मी प्रचारासाठी घरोघरी फिरतोय तसाच मी परत त्यांच्या जवळ जाणार आहे आणि त्यांच्या समस्या समजून घेऊन एक त्याची योजना बनवून लोकांसाठी काम करणार आहे.
भाऊ, तुम्ही जनतेला काय आवाहन कराल?
मी जनतेला एकच प्रकारचं आवाहन करेल का येत्या सात तारखेला लोकशाहीचा सगळा सर्वात मोठा उत्सव होत आहे आणि या उत्सवामध्ये सर्व नागरिकांनी सहभागी व्हावं, शंभर टक्के लोकांनी सहभागी व्हावं आणि आपल्या आवडत्या व्यक्तीला निवडून देण्याचा नक्की प्रयत्न करावे. मी स्वतः प्रशांत विठ्ठल अभंग, मी या तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हावरती उभा आहे आणि माझ्या दोन्ही गणातील, मग अवसरी बुद्रुक असेल, पिंपळगाव असेल, या दोन्ही गणातील उमेदवार जे आहेत, अवसरी बुद्रुकमध्ये <clears throat> कल्याण हिंगे हे धनुष्यबाण या चिन्हावरती उभे आहेत आणि माझ्या पिंपळगाव या गणामध्ये माझे मनोहर बंडू इंदोरे हे धनुष्यबाणावरती उभे आहेत. म्हणजे मी स्वतः प्रशांत अभंग तुतारी वाजवणारा माणूस आणि माझे दोन्ही उमेदवार हे धनुष्यबाण चिन्हावरती उभे आहेत. म्हणजे तिघांना भरभरून मतदान करा आणि मत-, मतदान रूपी आशीर्वाद द्या असं मी तुम्हाला विनंती करेन.
धन्यवाद प्रशांत भाऊ, आज तुम्ही मोकळेपणाने प्रश्नांची उत्तरे दिली. या निवडणुकीत जनता विकासाला मत देते का राजकारणाला हे ठरवणार आहे. धन्यवाद.
नमस्कार.